विषय आरक्षणाचा आणि एक नाव आपल्याला आठवणार नाही असं कसं शक्य आहे? ते म्हणजे गोपीनाथराव मुंडे साहेब. एका छोट्याशा समाजाला त्यांनी संघर्ष करून कशा पद्धतीनं आरक्षण मिळवून दिलं. गोपीनाथ मुंडे हे नाव ऐकलं की डोळ्यासमोर येतो एक झंझावात, एक असा नेता ज्यांनी बीडच्या मातीतून दिल्लीपर्यंतचा प्रवास केला. आज त्यांच्या निधनाला अनेक वर्ष झाली, तरीही महाराष्ट्रभर आजही त्यांच्या नावाचा, त्यांच्या कामाचा दबदबा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये, the शुभबोलमध्ये आज आपण पाहणार आहोत गोपीनाथ मुंडे नावाचं असं काय क्रेज होतं ज्यामुळे आजही लोक त्यांना विसरू शकलेले नाहीत. गोपीनाथ मुंडे साहेब हे नाव नुसतं राजकीय नव्हतं, ते होतं लोकनेत्याचं. ते फक्त नेत्यांच्या गर्दीतले एक नव्हते, तर ते जनतेच्या गळ्यातले ताईत होते. त्यांची भाषणं ऐकण्यासाठी लोक हजारोच्या संख्येनं गर्दी करायचे. कारण काय होतं? कारण एकच होतं, त्यांची भाषा. ती सरळ, साधी, सामान्य माणसाला कळणारी भाषा होती. ते साहेबांसारखे बोलायचे नाहीत, ते आपल्यातल्या एका भावासारखे बोलायचे. त्यांच्या भाषणातले किस्से, विनोद आणि त्यांच्या बोलण्यातली तळमळ ती थेट काळजाला भिडायची. गोपीनाथ मुंडे साहेबांचं राजकारण हे सत्तेसाठी नव्हतं, तर ते संघर्षातून उभं राहिलेलं होतं. महाराष्ट्राच्या राजकारणात गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन ही जोडी म्हणजे एक वादळ होतं. त्यांनी राज्यातल्या सत्ताधाऱ्यांना अक्षरशः घाम फोडला. विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी केलेलं काम आजही अभ्यासण्यासारखं आहे. विधानसभेत प्रश्न विचारताना ते सरकारवर तुटून पडायचे. शेतकऱ्यांचे प्रश्न असो की सामान्य माणसाच्या अडचणी, ते रस्त्यावर उतरून लढणारे नेते होते. म्हणूनच लोक त्यांना संघर्ष योद्धा म्हणायचे. पण त्यांचं सर्वात मोठं योगदान होतं ते सामाजिक न्याय आणि आरक्षणासाठी केलेलं काम. आज महाराष्ट्रात आरक्षणाचा विषय खूप चर्चेत आहे. अशा वेळी गोपीनाथ मुंडे साहेबांचं वंजारी समाजासाठी केलेलं काम आठवणं गरजेचं आहे. त्यांनी वंजारी समाजाला भटके विमुक्त NTD या प्रवर्गात आणण्यासाठी मोठा संघर्ष केला. मुंडे साहेबांना माहिती होतं की समाजामध्ये केवळ सत्ता मिळवून बदल होणार नाही, तर प्रत्येक घटकाला न्याय मिळायला हवा. त्यांनी वंजारी समाजाच्या ओळखसाठी संघर्ष केला, आयडेंटिटीसाठी. भगवान बाबा आमचे दैवत आणि गोपीनाथ मुंडे आमचे नेते हे समीकरण त्यांनीच तयार केलं. भगवानगडावरचा त्यांचा दसरा मेळावा म्हणजे लाखो वंजारी बांधवांचा एकवटलेला आवाज होता. त्यांच्या या प्रयत्नांमुळे वंजारी समाज शैक्षणिक आणि राजकीय दृष्ट्या मजबूत झाला. म्हणूनच आजही वंजारी समाजाला त्यांच्यात आपला एक आधार दिसतो. हा नेता आपला माणूस आहे अशी लोकांची भावना होती. आज गोपीनाथ मुंडे साहेब आपल्यात नाहीत, पण त्यांचा आवाज आजही महाराष्ट्रात घुमतो आहे. त्यांचा वारसा आजही अनेक कार्यकर्ते, नेते पुढे चालवत आहेत.
ते का लोकप्रिय होते? त्यांचं उत्तर फक्त एकच आहे, ते फक्त राजकारण करायचे नाहीत, तर त्यांनी लोकांच्या मनात एक आपलेपणाची जागा निर्माण केली होती. त्यांनी आरक्षणासारख्या संवेदनशील विषयावर समाजाला दिशा दिली होती, म्हणूनच तो नेता आजही लोकांच्या स्मृतीतून पुसला गेलेला नाही. मित्रांनो, गोपीनाथ मुंडे साहेबांबद्दल तुम्हीही काही आठवणी ऐकल्या असतील, पाहिल्या असतील. त्यांच्या कोणत्या गोष्टीने तुम्हाला प्रभावित केलं होतं खाली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. The Shubh Bol या आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच अनेक अज्ञात किस्से घेऊन आपण लवकरच भेटणार आहोत अनेक व्हिडिओ सोबत. नमस्कार.